वळा बासष्ट वळा सुटला, बासष्ट सुटला या मैदानातला. सुंदर अशा गाड्या पळतात. आदतचं मैदान आहे. पड्याल ब्लॅक आहे, आड्याल व्हाईट आहे, आड्याल पांढरा आहे, पड्याल काळा आहे. अतिशय सुंदर. गाडी क्रमांक बासष्ट चा निकाल. लढत झाली काळ्या आणि पांढऱ्यात, त्यात निकाल घेतला. तास क्रमांक चार वर धावली गाडी विठोबा विरा प्रसाद आनंदा राजगे शिवरी शिवान शैलेश पोळ पाटील धैवडी यांचा स्पीड किंग लक्षा या गाडीचा एक नंबरला विजय गाडी. मालकाचं चालकाचं अभिनंदन. या ठिकाणी चोवीस कॅरेट गोल्ड व्हाईट सोनं म्हणून ज्या बैलाकडे पाहिलं जात होतं असा सोन्या आणि या सोन्या बैलाचे मालक सागर शेठ शेळके, वायरमॅनच्या आता लाईनमन यांच्या शुभास्ते या ठिकाणी गाड्या घालायचं काम चालू आहे.
बलमा होता ना कनेरचा.